नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये दुष्ट वासना उद्भवत राहतात. वाईट विचार येणे ही बऱ्याचदा सहज प्रवृत्ती होऊन बसते. चांगले विचार रुजवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. दुष्ट विचार, पापबुद्धी व अनीती माणसाच्या मनात केव्हा उद्भवते? 1. माणसाला चांगले संस्कार लाभले नाही तर. यातही पुन्हा मनाचा संदर्भ आहे. चांगले संस्कार करणे म्हणजेच मनाला चांगल्या विचारांकडे प्रवृत्त करणे होय. उदाहरणार्थ, चोरी करू नये, असत्य बोलू नये. यात चोरी करणे, असत्य बोलणे हे माणसाला शिकवावे लागत नाही, परंतु चोरी करणे पाप आहे, खोटे बोलू नये, नेहमी खरेच बोलावे यासाठी मनावर संस्कार करायचे म्हणजेच मनावर नियंत्रण ठेवणे आलेच. 2. तीन प्रकारच्या एषणा म्हणजेच इच्छा, वासना, कामना असतात. वित्तेषणा म्हणजे संपत्तीची हाव, दारेषणा उत्तम स्त्रीची अभिलाषा, लोकेषणा प्रसिद्धीची हाव. वरील तीनही इच्छांवर मात करता आली नाही तर. 3. केलेल्या कोणत्याही कामाचे श्रेय स्वतःकडे घेतले तर, म्हणजेच मी हे केले, ते केले यामुळे गर्वही वाढतो, अहंपणाही वाढतो. नीती अनितीच्या कल्पना गुंडाळल्या जातात. म्हणून समर्थांनी मनाला नीतीने आणि धर्माने वागावयास बजावले आहे. मनामध्ये श्रेष्ठ विचार, सद्विचार, चांगले विचार रुजवले गेले पाहिजेत. म्हणून समर्थ म्हणतात, मना अंतरी सार विचार राहो. माणसाची वाटचाल प्रेयसाकडून श्रेयसाकडे असली पाहिजे. आपण सर्वांनी मुद्दाम लक्षात ठेवले पाहिजे की वित्तेषणा संदर्भात संत एकनाथ महाराज काय म्हणतात. एकनाथ महाराज म्हणतात, वित्त म्हणजे संपत्ती नसते तोपर्यंत 6 दोष असतात. चोरी, हिंसा, असत्य भाषण, काम, क्रोध, दंभ.
पैसा प्राप्त झाला की मग पैशाबरोबर 9 दोष येतात. गर्व, मस्ती, मत्सर, भय, भीती, द्वेष, अभिलाषा, मद्यपान, द्यूत. म्हणून समर्थांनी सद्विचार आणि सदाचरण ही 2 पथ्ये सांगितली आहेत. म्हणजेच माणसाला जर चांगले संस्कार लाभले, वेगवेगळ्या इच्छांवर मात करता आली व कोणत्याही कामाचे श्रेय आपण स्वतः घेतले नाही तर माणूस आपोआपच सदाचरणी होईल. आपण कल्पना करू शकतो की खरोखर जर माणसाने सर्व इच्छांचा त्याग केला व केवळ कर्तव्य करीत राहिला, नेमून दिलेले काम जर तो नीटनेटके व जणू काही ते भगवंताचे काम आहे असे समजून केले तर निश्चितपणे सदाचरणी होईल. समर्थांनी या श्लोकाद्वारे आपल्याला म्हणजे मनाला हेच समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जय जय रघुवीर समर्थ.